नमस्कार मंडळी, आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण आज आहे माझा 21वा वाढदिवस. म्हणजेच या पृथ्वीवर मी 2 दशकापासून राहतोय आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा या 2 दशकातील प्रवास दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 11 एप्रिल 2003 त्या दिवशी आपल्या देशात 2 महत्त्वपूर्ण घटना घडल्या. पहिली तिथीनुसार रामनवमी आणि दुसरी माझा जन्म. आता रामनवमीसारख्या चांगल्या तिथीला माझा जन्म झालाय, यामुळे माझ्या परिवाराला इतका आनंद झाला की त्यांनी तेव्हापासून माझा वाढदिवस तिथीनुसार साजरा करायला सुरुवात केली आणि ती प्रथा आजपर्यंत सुरूच आहे. पण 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 माझ्या मित्रांना माझी जन्मतारीख माहिती असल्याने ते माझा वाढदिवस 11 तारखेलाच साजरा करतात. आता मला असं वाटायला लागलंय की हा व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या मित्रांना मला दोनदा पार्टी द्यायला लागणार आहे. आता जर माझ्या बालपणाबद्दल सांगायचं झालं तर अभ्यासात मी सुरुवातीपासूनच हुशार होतो आणि मी जसा मोठा होऊ लागलो तशा माझ्यातील एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज बाहेर येऊ लागल्या. कोलांटेवड्या, वेशभूषा, ॲक्टिंग, चित्रकला, डान्सिंग. डान्सिंग? एक मिनिट, मी डान्स करत होतो?
12 महीने से, 12 महीने से, 12 तरीके से तुझको प्यार बताऊंगा रे. डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंक चिका, ए ए ए ए ए ए ए ए.
एवढंच नाही तर माझी ही फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी आणि भटकंतीची आवडही लहानपणापासूनचीच आहे. माझा जन्म रामनवमीला झाला म्हणून माझ्या घरचे आधीच खुश होते, पण माझ्यातील हे अष्टपैलू व्यक्तिमत्व बघून तर त्यांना अधिकच आनंद होऊ लागला. त्यांना वाटू लागलं की हा मुलगा एक दिवस आपलं नक्कीच नाव करणार. आणि मला असं वाटतंय की काही प्रमाणात, म्हणजे एकदम काही प्रमाणात मी त्यामध्ये यशस्वी पण झालोय. मला माहीत आहे की माझं आयुष्य खूप मोठं आहे, अजून मला त्यामध्ये खूप काही अचीव करायचं आहे. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपण प्रत्येकानं आपल्या आयुष्यातील अनमोल क्षण कैद करून ठेवले पाहिजेत, कारण हे निघून गेलेले क्षण आपण या फोटोज आणि व्हिडिओजच्या मदतीने परत डोळ्यांसमोर आणू शकतो, त्या आठवणी पुन्हा जगू शकतो.
आज हा प्रवास मी तुमच्यासमोर मांडू शकत आहे कारण माझ्या बाबांनी माझ्या आयुष्यातील हे अनमोल क्षण कैद करून ठेवले आहेत. आणि आता इथून पुढे माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण कैद करून ठेवण्यासाठी मी आणि माझा कॅमेरा सज्ज आहोत.